आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन व रोटरी क्लब आॅफ बाॅम्बे सिकोस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित भव्य महाआरोग्य शिबिराचं उद्घाटन कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार माननीय श्री महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या हस्ते सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता शिवतीर्थ हॉल, पोसरी, तालुका कर्जत, जिल्हा रायगड इथं करण्यात आले. या शिबिराला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमासाठी नितीन शहा, नीना ठक्कर, किशोर मसूरकर, हरीश सहाणी व रोटरी क्लब आॅफ बाॅम्बे सिकोस्ट पदाधिकारी उपस्थित होते. या शिबिरामध्ये मोफत तपासणी व तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन, डोळे, दंतचिकित्सा, हृदयविकार, रक्तदाब, मधुमेह, हाडांचे आजार व सर्जरी सल्ला, महिलांसाठी विशेष आरोग्य तपासणी, संपूर्ण आरोग्य तपासणी व औषधोपचार मोफत वाटप, चष्मे, औषधे, सॅनिटरी पॅड्स या प्रकारच्या आरोग्यांच्या सुविधा देण्यात आल्या. या कार्यक्रम प्रसंगी बोलताना श्री किशोर मसूरकर यांनी आमदार महेंद्र थोरवे यांनी आम्हाला ही लोकसेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार मानले. तसेच हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची याप्रसंगी आठवण झाली. श्रीमान बाळासाहेब ठाकरे ज्या पद्धतीनं समाजहिताचे निर्णय घेत असत, त्याच तत्वानं आमदार महेंद्र थोरवे यांचे कार्य करतात. समाजाप्रती त्यांची तितकीच कळकळ आणि बांधिलकी आहे, असं त्यांनी सांगितलंय. याप्रसंगी बोलताना समाजाच्या आरोग्यविषयक गरजा पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलंय. त्यांनी मतदारसंघातील नागरिकांच्या उत्तम आरोग्यासाठी असे उपक्रम सातत्यानं राबवण्याचा संकल्प व्यक्त केला. सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून अशा सेवा उपक्रमांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून भविष्यातही समाजहिताचं कार्य अधिक व्यापक स्वरूपात राबवलं जाईल, असा विश्वास व्यक्त केला. रोटरी क्लब आॅफ बाॅम्बे सिकोस्ट यांच्या सहकार्यानं हे शिबिर यशस्वीपणे पार पडले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी किशोर मसूरकर, रोटरी क्लब आॅफ बाॅम्बे सिकोस्ट आणि संपूर्ण टीम यांचा विशेष आभार मानण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी कर्जत खालापूर मतदारसंघातील नागरिक, शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.